जमीन जागा काहीच नाही.
पुरं घेऊन आम्ही आलेले आहे पोट भरण्यासाठी.
ही गोष्ट आहे रामचंद्र आणि हौसा बावधने या जोडप्याची. खरं तर पाणी आग विझवतं, पण याच पाण्यामुळे धगधगत्या चुलीवर हौसा आजीची पाठ भाजली. चिपळूणच्या शिरगाव परिसरातलं एका धनगरवाड्यातलं हे जोडपं पशुपालन करून उदरनिर्वाह करण्यासाठी गेली वीस बावीस वर्ष गाणे खडपोलीमध्ये एका ठिकाणी जमीन मालकाच्या परवानगीने घर आणि गोठा बांधून राहत होतं. चिपळूण तालुक्याला अतिवृष्टीमुळे पाण्याचा वेढा पडत होता. अचानक आलेल्या पाण्याच्या लोंढ्याने सैरावैरा पळणाऱ्या हौसा आजी धगधगत्या चुलीवर पडल्या आणि त्यांची पाठ भाजली. पाण्याने संसार वाहून नेला, पण पाठीवर मात्र भळभळती जखम दिली. पूर ओसरला आणि शहरी भागात मदतीचा ओघ सुरू झाला, पण यावेळी हौसा आजींच्या जखमेला लावायला देखील काही नव्हतं. पाच सहा दिवस असेच झाडपाल्याचे उपचार केल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार संजय सुर्वे यांच्या निदर्शनाला ही गोष्ट आली. तातडीने समाज माध्यमांचा वापर करत त्यांनी ही गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवली.
बावीस जुलैपासून चिपळूणमध्ये असलेल्या पूर परिस्थितीमध्ये सगळं जग कोकणातील चिपळूण शहराकडे पाहत असताना चिपळूणच्या ग्रामीण भागातील अनेकांना या पुराच्या पाण्याचा फटका बसलेला आहे, असंही चित्र या ठिकाणी दिसून आलं. चिपळूण तालुक्यातील गाणे खडपोली येथे तिवरे धरणापासून येणारं पाणी जोरदार प्रवाह आल्याने या ठिकाणी गाणे खडपोली एम I D C लगत असलेल्या एका रामचंद्र बावधने नामक धनगर कुटुंबियाचा गोठा आणि घर त्याच्या डोळ्यासमोर उद्ध्वस्त झालं. त्याची पंचावन्न वर्षीय पत्नी आपलं हे सगळं घर उद्ध्वस्त होत असताना सैरावैरा पळत असताना तिच्या घरात पेटत्या चुलीवरती ती पडली आणि तिची पूर्ण पाठ भाजून निघाली. एका बाजूला पाण्याचा लोंढा आणि एका बाजूला अग्नी असा सामना करत आपल्या संसाराकडे बघत त्यांनी सहा दिवस असेच काढले. कोणत्याही प्रकारची मदत त्यांच्यापर्यंत पोचू शकली नाही किंवा कोणाचं त्यांच्याकडे लक्ष गेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांना मदत कार्य करत असताना त्यांच्या वेदना समजून घेतल्या आणि ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीच्या अडचणी निर्माण झालेल्या दिसत आहेत, शहरवासियांच्या मदतीकरता अनेकजण व्यक्ती सर्वपक्षीय कार्यकर्ते यांनी खूप मोठाची मोलाची मदत या ठिकाणी केलेली आहे. मात्र ग्रामीण भागाला सुद्धा या याचा जोरदार फटका बसलेला आहे. त्यांची शेतीची साधनं, त्यांची गुरंवासरांची साधनं ही सगळी नष्ट झालेली आहेत. त्या अनुषंगाने मदत कार्य करणाऱ्या सर्वांनी या अनुषंगाने विचार होणं गरजेचं आहे.
सध्या एका डॉक्टरांनी आजींना जखमेला लावायला एक मलम दिलंय. नवऱ्याला भाकरी कोण देणार म्हणून दवाखान्यात ॲडमिट होऊन उपचार घेण्यासाठी नकार देणाऱ्या हौसा आजी केवळ एका मलमावर दुखणं सोसत उद्ध्वस्त झालेला संसार सावरायला आजोबांना मदत करतायत. मुळातच कष्टकरी असणारं हे जोडपं काही वर्षात पुन्हा एकदा कष्टाची भाकरी मिळवेलच, पण हौसा आजीच्या पाठीवरची जखम या वेदनादायक आठवणींची खपली मात्र नेहमी काढत राहील. लेट्सअपच्या दर्शकांना आम्ही विनंती करतोय की रस्त्यावर उभं राहून ट्रकभर मदत रिती करण्यापेक्षाही आजूबाजूच्या परिसरात, वाडी वस्तीत असे अनेक रामचंद्र आणि हौसा सापडतात का ते बघा आणि तुमच्या मदतीचा हात त्यांच्यापर्यंत पोचू द्या.